जालन्यातील विकासाचे शिल्पकार अर्जुन खोतकर यांना कॅबिनेट मंत्रिपद मिळावे, गिरिजा टाकळकर यांची मुख्यमंत्री शिंदेंकडे मागणी. जालना जिल्ह्यातील विकासासाठी आयुष्य समर्पित करणारे अर्जुनभाऊ खोतकर यांना कॅबिनेट मंत्रिपद देण्यात यावे, अशी मागणी जालन्यातील तरुणी गिरिजा अरविंद टाकळकर यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे केली आहे. गिरिजा यांनी आपल्या पत्राद्वारे खोतकर यांच्या योगदानाचा उल्लेख केलाय. त्यांनी जालना जिल्ह्यातील महिलांसाठी लाडकी बहीण योजना प्रभावीपणे राबवून हजारो महिलांना लाभ मिळवून दिला. तसेच जालना शहरात पहिल्यांदाच मेडिकल कॉलेज उभारणीसाठी पुढाकार घेत विद्यार्थ्यांना शैक्षणिक सुविधा उपलब्ध करून दिल्या. अशा विविध लोकहिताच्या उपक्रमामुळे अर्जुन खोतकर यांची ओळख जिल्ह्यातील विकासाचा शिल्पकार म्हणून झाली आहे. गिरिजा टाकळकर यांच्या मते खोतकर हे प्रत्येक कठीण प्रसंगी जालना जिल्ह्यातील जनतेसोबत खंबीरपणे उभे राहतात. त्यांच्या या कार्याची दखल घेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यांना कॅबिनेट मंत्रिपद द्यावे, अशी प्रामाणिक विनंती गिरिजा यांनी आपल्या पत्रात केली आहे. या मागणीमुळे जालना जिल्ह्यात खोतकर समर्थकांमध्ये उत्साहाचं वातावरण असून त्यांच्या कामाचा सन्मान होण्याची अपेक्षा व्यक्त केली जाते आहे.
काय पत्र लिहिले मुख्यमंत्री साहेबांना तरुणी या नात्याने?
मी त्यांना असं पत्र लिहिलंय की त्यांनी जालना जिल्ह्याचे अर्जुन भाऊ खोतकर यांना कॅबिनेट मंत्रीचे पद द्यावे, कारण त्यांनी जालना शहरामध्ये विकासाचा खूप धडका लावलेला आहे. त्यांनी जालना जिल्ह्यामध्ये मेडिकल कॉलेज विद्यार्थ्यांना उपलब्ध करून दिलेत. लाडके बहीण योजनेचा लाभ त्यांनी आम्हाला सर्वांना उपलब्ध करून दिलेला आहे व त्यांनी अशा खूप म्हणजे खूप काही योजनेचा लाभ आम्हाला करून दिलेला आहे व आमच्यासोबत काही पण कार्यामध्ये ठामपणे उभे राहतात. तर मी एक विद्यार्थी म्हणून एकनाथ साहेबांना अशी विनंती करते की त्यांनी कॅबिनेट मंत्रीचं पद अर्जुन भाऊ खोतकर यांना द्यावे.
काय नाव आपलं?
माझं नाव गिरिजा अरविंद टाकळकर.
राहणार?
नूतन वसाहत, जालना.